औद्योगिक क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात 63व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी औद्योगिक क्षेत्राला जिल्हा प्रशासनाकडून पूर्ण सहकार्य असल्याचा विश्वास दिलाय. औद्योगिक विकासाच्या माध्यमातून कोल्हापूरचं एक आदर्श मॉडेल निर्माण करण्याचंही आवाहन त्यांनी यावेळी केलंय. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचा 63वा वर्धापन दिन सोहळा कोल्हापूरमध्ये पॅव्हेलियन हॉटेल इथं उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे, एमआयडीसीचे प्रादेशिक अधिकारी उमेश देशमुख, कार्यकारी अभियंता इराप्पा नाईक, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजय पाटील तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचतारांकित कागल एमआयडीसी आणि इतर वसाहतींमध्ये झालेला पायाभूत आणि औद्योगिक विकास अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. औद्योगिक क्षेत्राच्या शाश्वत विकासासाठी जिल्हा प्रशासन पूर्ण सहकार्य करेल असा विश्वास यावेळी बोलताना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केला. एमआयडीसी मार्फत कोल्हापूरचं एक स्वतंत्र औद्योगिक ब्रँड तयार होत आहे. यासाठी सर्व संबंधितांनी अधिक प्रयत्न करून जिल्ह्याला औद्योगिक क्षेत्रात आदर्श बनवावं. याशिवाय पंचगंगा नदीच्या प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी कॉमन ट्रीटमेंट प्लांट उभारणीचं कामही लवकरच हाती घेतलं जाणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या औद्योगिक दृष्टिकोनाचा उल्लेख करताना जिल्हाधिकारी म्हणाले की उद्योगांच्या माध्यमातून जिल्ह्यात रोजगार निर्मिती वाढते आणि आर्थिक विकासाला चालना मिळते. क्लस्टर मॉडेलद्वारे होत असलेला प्रगत विकास याचं उत्तम उदाहरण आहे. कार्यक्रमात 25 वर्षांपासून सेवा बजावत असलेल्या उपअभियंता अजयकुमार रानगे आणि नाईक बाळासाहेब चौगुले यांचा तसंच गुणवंत पाल्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रादेशिक अधिकारी उमेश देशमुख यांनी केलं. सूत्रसंचालन शैलेंद्र कुरणे यांनी तर आभार उपअभियंता अजयकुमार रानगे यांनी मानले.